प्रचार जो आहे तो पॅनलमध्ये एकत्रितपणे आमचा प्रचार चालू आहे. प्रत्येक मतदाराच्या घरी जाणे, त्यांना भेटणे, त्यांच्याशी चर्चा करणे. सुरुवातीला ज्यावेळेस नारळ आम्ही शुभारंभ केला त्यावेळेस आम्ही पदयात्रा काढली. पूर्ण प्रभागामध्ये पदयात्रेंनी वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन आम्ही त्याची सुरुवात केली. नंतर चारही उमेदवार एकाच गाडीमध्ये आम्ही प्रत्येकाच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त संपर्क नागरिकांबरोबर कसा होईल, त्यांच्याबरोबर संवाद कसा होईल, त्यांचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आपण भविष्य काळामध्ये काय करू शकतो किंवा भविष्य काळामध्ये आपलं व्हिजन काय आहे हे आम्ही सर्व नागरिकांना त्या ठिकाणी सांगत आहे. आणि मला वाटतं आमच्या पॅनलमध्ये जे उमेदवार जे आहेत उच्च शिक्षित आहेत, अनुभवी आहेत आणि सातत्यपूर्ण काम करणारे, ग्राउंडवरती निश्चितपणे काम करणारे आहेत. त्यामुळं लोकांचा रिस्पॉन्ससुद्धा खूप चांगला आहे. मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे 2017 ते 22च्या दरम्यान 2 वर्षाचा आपण करोनाचा कालावधी सोडला तर 3 वर्षामध्ये जवळजवळ 17 प्रोजेक्ट आपण पूर्ण केलेले आहेत. मग ते 17 प्रोजेक्ट कुठले, तर 2 गार्डन आपण केले, चरोड उद्यान आणि भिडे उद्यान. 3 शाळा आपण केल्या, म्हणजे भारत अटल बिहारी वाजपेयी शाळा, जाधव शाळा, शेवंतबाई दांगट शाळा. 3 दवाखाने आपण केले, वडगाव बुद्रुक चौकामध्ये एक, हायवेच्या परिसरामध्ये एक, वडगाव खुर्दमध्ये एक. आपण 3 ग्राउंड केले, वडगाव बुद्रुकच्या जाधवनगरमध्ये प्ले ग्राउंड केलं, नंतर वडगाव खुर्दमध्ये प्ले ग्राउंड केलं, धायरीमध्ये प्ले ग्राउंड केलं. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण जाधवनगरमध्ये 3 मजल्याचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केलं. 500 विद्यार्थ्यांच्या अभ्यासिका ज्या ठिकाणी अभ्यास करू शकतील आणि सुसज्ज असं ग्रंथालय आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने एक मोठी अभ्यासिका पूर्ण केली. महिला बचत गट भवन जे 3 मजल्यांचं आहे, 6 हॉल त्यामध्ये आहेत, 6 दुकानं आहेत, पार्किंग आहे, प्रोसेसिंग युनिट आहे. असं फार मोठं आदरणीय सुषमा स्वराज महिला बचत गट भवन आणि प्रशिक्षण केंद्र अशी फार मोठी एक वास्तू निर्माण केली. 2 अग्निशामक केंद्र आपण आपल्या कार्यकालामध्ये केले. सिंहगड रोडचा फ्लायओव्हर ब्रिज केला, मेट्रोचा DPR sanction केला, मेट्रोचं काम सुद्धा चालू झालं. एवढी कामं गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आमच्या कार्यकालाच्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. सगळे DP road जे आहेत आपल्या वडगाव बुद्रुकमध्ये मधील असतील, वडगाव खुर्दमध्ये असतील, दायरीमधले काही जे DP road आहे ते करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. वडगाव बुद्रुकचा चौक मोकळा करणे असेल, भाजी मंडई हलवण्याचा विषय असेल किंवा बस स्टॉप वेगळ्या ठिकाणी करण्याचा असेल तर आम्ही सातत्यपूर्ण काम लोकांच्यासाठी लोकांच्या संपर्कामध्ये आम्ही केलेले आहे.